पहिल्या पकडसाठी वीस रुपयाचं बक्षीस आहे वसंत गिरणेकर यांच्याकडून. पहिली पकड आणि ही पहिली पकड झालेली आहे. शिवशंभू वाळवटी संघाच्या खात्यामध्ये वसंत गिरणेकर यांचं वीस रुपयाचं बक्षीस जमा झालेलं आहे. पहिली पकड शिवशंभू वाळवटी संघाकडून आणि ही पहिली चढाई वादळ खारीकवाडा. बऱ्याचशा स्पर्धांचा अनुभव त्यांच्याकडे आहे. त्यांचे दोन ते तीन संघ आहेत. निश्चितच अलीकडे या संघाने खूपशी प्रगती कबड्डी खेळामध्ये केली आहे. आणि इकडे मात्र प्रत्युत्तर दिले आहे पकड विरुद्ध पकड. पहिली पकड टॅकल शिवशंभूकडून झाली, नंतर प्रत्युत्तर दिलं वादळ खारीकवाडा संघात देखील टॅकल केलं आहे. दोन्ही संघ तूर्त समान गुणांवर आहेत. आणि इकडे वसंत गिरणेकर यांच्याकडून वादळ खारीकवाडा संघासाठी दीपेश गिरणेकर, दीपेश गिरणेकर यांच्यासाठी दीपेश गिरणेकर यांच्यासाठी वीस रुपयाचा आहे बक्षीस आलेलं आहे. आणि इकडे पुन्हा एकदा दुसरी चढाई शिवशंभूकडून. ही चढाई मात्र फुकट गेली आहे, कोणत्या प्रकारच्या गुणांची वसुली नाही आहे. आणि इकडे वादळ खारीकवाडाचे हे चार नंबरचे प्लेयर्स
खारीकवाडाचा करण जासूद हा जो खेळाडू आहे त्याला कोणाकडून ते करण जासूदला कोणाकडून कोणा राकेश पाटील यांच्याकडून करण जासूद याला पाचशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. खारीकवाडा संघाचा करण जासूद याच्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस जमा आहे इथे.
करण जासद यांनी आपल्या खात्यामध्ये पाचशे रुपये जमा केले आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचा खेळ दाखवला आहे. त्यांच्या खेळावर पूर्णपणे प्रसन्न होऊन पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांच्या खात्यावर जमा झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा इकडे शिवशंभू संघाकडून दुसरी टॅकल झालेली आहे. सुंदररित्या दोन्ही प्लेयर्स खेळत आहेत. चांगल्या प्रकारे सामना प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीने खेळ हवा आहे त्याच पद्धतीने खेळ होतोय. दोन्ही संघ तुल्यबुल्य आहेत. दोन्ही संघाकडे चांगले रायडर्स आहेत, चांगले टॅकल करणारे प्लेयर्स आहेत, चांगला अनुभव आहे. आणि पुन्हा एकदा इकडे वादळ संघाकडून ही चढाई, दहा नंबरचे हे प्लेयर या चढाईमध्ये सुंदर असं पदधारी आहे. आणि इकडे मात्र तीन गडी बाद झाले आहेत, सुपर रेड झालेले आहे. तीन गडी बाद, एकाच चढाई तीन गडी बाद, याचा अर्थ अतिशय सुंदर अशी चढाई झालेली आहे. इकडे शिवशंभूची घाई मात्र दगडू माळी यांच्याकडून नागेश यांच्यासाठी पन्नास रुपयाचं बक्षीस झालेलं आहे.
आणि इकडे पुन्हा एकदा टॅकल. वादळ खारीकवाडाचा वादळ मात्र आता घोंगवत चालला आहे आणि या वादळासमोर शिवशंभू वाळवटी पूर्णपणे नेस्तनाबूत होतोय. पहिला लोन काही क्षणामध्येच वालवटी संघावर झालेला आहे. या वादळामध्ये हा शिवशंभू संघ कितपत उभं राहतोय हे आता पाहणं गरजेचं आहे. थोडासा विचार विनिमय सुरू आहे आणि पुन्हा एकदा पंचांनी सिटी वाजवले, खेळायला सुरुवात. आणि हा तीन नंबरचा वादळ वादळ खारीकवाडा संघ अलीकडे चांगल्या फॉर्म मध्ये आहे. त्यांचे प्लेयर्स जिल्हा स्तरावर चांगल्या प्रकारे खेळ करतात, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करतात. त्याचं सारं श्रेय पंचक्रोशीतल्या स्पर्धा होतात त्यांनाच द्यावं लागेल, कारण पंचक्रोशीतल्या सामन्यामध्ये या सर्व प्लेयर्सची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होते, चांगला खेळ होतो, खेळण्याची त्यांना सवय लागते आणि त्याचा फायदा त्यांना मोठ्या स्पर्धेमध्ये होत असतो. आणि अशा प्रकारे चिंतामणी जासोद यांच्याकडून प्रीतम कुंभरोटकर यांच्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
दम सोडला त्यांनी.
अभिनंदन, दोनशे रुपयाचं बक्षीस. आणि इकडे हे सात नंबरचे प्लेयर सुरेख चढाई करतायत, नवोदित आहेत, अनुभव कमी आहे, परंतु मध्यवर्ती सात नंबरच्या प्लेयरला बरोबर मारण्याचा प्रयत्न पंचांकडून मात्र निर्णयाचा बाकी आहे. पंच भाऊ पिसाट सुसाट यांनी व्हिसल वाजवलेले आहे. एक गडी चिंतामणी जासोद यांच्याकडून प्रीतम कुंभरोटकर यांना दोनशे रुपयाचं बक्षीस. वादळ खारीकवाडा पूर्णपणे जोशात आहे. वालवटी संघ देखील काही कमी नाही आहे. अलीकडे त्यांची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस सुरू आहे. नवोदित प्लेयर्स आहे, चांगल्या प्रकारे त्यांची प्रॅक्टिस सुरू आहे, सराव करतायत आणि म्हणून तर या स्पर्धेमध्ये चांगल्या प्रकारचा खेळ तर दाखवतात. इकडे मात्र थोडीशी घाई नडलेली आहे. अति घाई आणि संकटात नाही, संकट वालवटी संघावर. एक गडी त्यांचा मैदानाच्या बाहेर विश्रांतीसाठी रवाना झालेला आहे. ओ आणि पुन्हा एकदा घाई नडलेली आहे. आपल्या डाव्या क्रमांकात त्यांचा चवडा पकडले गेलेला आहे आणि हे प्लेअर देखील मैदानाच्या बाहेर थोडीशी विश्रांती घेण्यासाठी सरसावले आहेत.
वॉर्मअप
दहा नंबरचे खेळाडू आता मात्र कोणत्या प्रकारची घाई करण्यास तयार नाहीये. त्यांना माहिती आहे आपल्या संघाकडे मोठीशी आघाडी आहे आणि ही आघाडी कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला कमी होऊ द्यायची नाही असा त्यांचा मनोदय आहे. आणि म्हणून तर यावेळेला ते सावध खेळ करतात. निदान रेषा क्रॉस केली, बोनस गुणाची काही संधी नाहीये, परंतु ह्या प्लेअरला मात्र बोनस गुणाची संधी आहे.
बोनस गुण ओपन आहे. पाहूया एक नंबरचा खेळाडू आणि मात्र पुन्हा एकदा त्यांची त्याच कोपऱ्यामध्ये त्याच पद्धतीने चौडा पकड झालेली आहे. तीन नंबरचे प्लेअर अतिशय सुरेख असा गणवेश अलीकडे पाहतो आपण. प्रत्येक संघाचे गणवेश हे आकर्षक असतात, सुंदर असतात, दिसायला खूप चांगलं वाटतं. आणि आकर्षक गणवेशासाठी आमच्या मंडळाकडून एक आकर्षक ट्रॉफी देखील ठेवलेली आहे. या आकर्षक गणवेशाचा विचार करताना आमचे पंच व्यवस्थित निरीक्षण करतायत. कोणत्या संघाचा गणवेश अतिशय चांगल्या प्रकारे आहे, त्यांचे प्लेअर कसे आहेत, त्यांच्या खेळण्याची पद्धत कशी आहे, खेळाडूवृत्ती कितपत आहे, या सर्व गुणांचा विचार करून हे जे आकर्षक ट्रॉफी आहे गणवेशासाठी ती आम्ही प्रदान करणार आहोत. पंचांनी देखील लक्ष ठेवायचं आहे. प्रमिला पाटील यांच्याकडून करण जासूद यांच्यासाठी पाच पाचशे रुपयाची भरघोस देणगी आलेली आहे. अतिशय बक्षिसांची खैरात वादळ खारीकवाडा संघावर होत आहे. अजून पण जवळजवळ तेराशे ते चौदाशे रुपये जमा खारीकवाडा संघाच्या खात्यात झालेले आहेत. आणि हे पाच नंबरचे प्लेअर शिवशंभू वालवटी, नानाशेठ पाटील, नवनाथ तांबोली ग्रामपंचायत सदस्य यांच्या सौजन्याने त्यांनी हे गणवेश टी शर्ट परिधान केले आहेत. आणि पुन्हा एकदा इकडे चार नंबरचे प्लेअर निदान रेषा क्रॉस केले, पण ते इथे बोनस गुण काही संधी नाही आहे. आणि इकडे मात्र पुन्हा एकदा वालवटी संघाची घाई नडलेली आहे. दुसरा लोन झालेला आहे आणि या दुसऱ्या लोन मध्ये मात्र काहीसं दडपण वालवटी संघाला आलेलं आहे. थोर कार्यकर्ते आहेत, आकर्षक प्लेअर आहेत, स्वतः संघ नाही काय कर्णधार, पण ते मात्र कसा मैदानाच्या बाहेर असतात. आणि इकडे पुन्हा एकदा सुंदर असे पकड झालेली आहे. दहा नंबरचे प्लेअर खारीकवाडा वादळ संघ दगडू पाटील यांच्याकडून देखील बक्षीस आलेलं आहे. दगडू पाटील यांच्याकडून वीस रुपयाचं बक्षीस. करण जास्त चढाई करायची आपण. लक्ष पाटील यांचं पाचशे रुपयाचं बक्षीस आपल्याला जिंकायचं आहे. खारीकवाडा संघावर पैशांचं वर्षाव होत आहे. सुरेश भणगे यांच्या यांच्याकडून प्रीतम कुमरोडकर आणि ओंकार मिस्त्री यांच्यासाठी सुरेश भणगे यांच्याकडून आणखी पन्नास पन्नास रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. खारिकवाडा संघाची एकूण रक्कम खात्यामध्ये जवळजवळ दोन हजार रुपयापर्यंत रक्कम गेली आहे. दोन पॉईंट घेतले, दोन पॉईंट घेतलेले आहेत. पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांच्या खात्यात जमा झालेलं आहे. करण जासवत यांनी एकाच चढाईत दोन गडी बाद केले होते. पाचशे रुपयाचं बक्षीस जमा त्यांच्या खात्यात जमा झालेले आहे. आणि इकडे पुन्हा एकदा पाच नंबरच्या प्लेयरची पकड केली आहे. तीन नंबरचे खेळाडू शिवशंभू वालवटी संघ काहीशा दडपणाखाली तिकडे सावली आहे, परंतु दडपण मात्र सावलीचं नाही तर त्या खेळाचं आहे वादळ संघाच्या. वादळ संघाची
चिंतामणी जासूद यांच्याकडनं करणसाठी पाचशे रुपये आलेले आहेत.
प्रीतम करणसाठी आणखी पन्नास पन्नास रुपयाचं बक्षीस आहे. वादळ खारिकवाडा संघ पूर्णपणे जोशात आहे. नवनाथ तांबोळी पुरस्कृत गणवेश त्यांनी परिधान केलेला आहे. आणि पुन्हा एकदा चार नंबरचे प्लेअर शिवशंभू वालवटी एवढ्या शांत खेळणं जमणार नाहीये, जोरदार खेळ करावे लागेल. मोठी आघाडी वादळ संघाकडे आहे. हे वादळ आपणास थांबवावंच लागेल. आपणास जर विजयी व्हायचं असेल तर हे वादळ थांबणं गरजेचं आहे. किंबहुना आपण या वादळामध्ये नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. शिवशंभू संघ देखील एक मजबूत संघ आहे, त्यांना माहिती आहे कोणत्याही आव्हानाला सामोरायची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि इकडे मात्र पुन्हा एकदा सहा नंबरचा प्लेअर वादलामध्ये हा लकी ड्रॉ साठीचे बक्षीस आहे वॉशिंग मशीन, टेबल फॅन आणि ब्लूटूथ स्पीकर. काही थोडीच तिकडे शिल्लक आहेत, थोडी तिकडे शिल्लक आहेत. ज्या प्रेक्षकांना या लकी ड्रॉचा चान्स घ्यायचा असेल, बक्षीस मिळवायचं असेल तर कृपया त्वरित आमच्या समाज पक्षाकडे संपर्क साधा. थोडीशी तिकडे शिल्लक आहेत.
दगडू पाटील अण्णा यांच्याकडून नागेश माल्याच्यासाठी वीस रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. नागेश माल्यासाठी वीस रुपयाचं बक्षीस दगडू पाटील यांच्याकडून. आणि दिनेश भनगे यांनी रेड मारल्याबद्दल चार खेळाडू बाद केलेले आहेत एका चढाईमध्ये. खारीकवाडाच्या एका खेळाडूने वालवडी संघाचे चार खेळाडू बाद केलेले आहेत. यापुढील सामना आहे संघर्ष मजगाव सिद्धिविनायक नांदगाव. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा.
खारीकवाडा संघावर पैशांचा वर्षाव होत आहे. जवळजवळ अडीच ते तीन हजार रुपयाची रक्कम यांच्या खात्यात जमा झालेली आहे. पहिलं बक्षीस जवळजवळ त्यांनी गाठलं, चौथं बक्षीस जवळजवळ त्यांनी गाठलेलं आहे. तर लकी ड्रॉसाठी फार थोडे तिकीटे शिल्लक आहेत. आणि इकडे पुन्हा एकदा शिवशंभू वालवटी इकडे पुन्हा एकदा पकड झालेली आहे. अकरा नंबरचे खेळाडू पुन्हा एकदा बाद झाले आहेत आणि तिसरा लोन हा शिवशंभू संघावर चढलेला आहे. आता ही आघाडी मात्र खूपच मोठी आहे. आघाडीचा हा मोठा
अंकित दीपेश भनगे, अंकित दीपक भनगे याच्याकडून दिनेश भनगेसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दिनेश भनगे याच्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस अंकित भनगे.
दिनेश भनगे यांच्यासाठी आणखी शंभर रुपयाचं बक्षीस त्यांच्या भाच्याकडून. दर्शन दर्शन नवघरकर त्यांचा भाचा आहे. भणगे यांना शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. दिनेश भणगे शंभर रुपये करा. दिनेश भणगेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस त्यांच्या भाच्याकडून आलं आहे. नवघरकर करणसाठी देखील झिम्बाब्वे संघाकडून शंभर रुपये आलेले आहेत, पन्नास रुपये आलेले आहेत. झिम्बाब्वे संघ कोणता आहे मला माझं अजून कळलेलं नाहीये. झिम्बाब्वे संघ,
एकाच चढाईत तीन खेळाडू बाद केले म्हणून दिनेश भनगेला नितेश नांदगावकर यांच्याकडनं पाचशे रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
झिम्बाब्वे संघाकडून पन्नास रुपयाचं बक्षीस करणसाठी. हा फॉरेनचा संघ आहे परंतु क्रिकेट खेळतो. प्रथमच या संघाचं मी नाव ऐकतो, झिम्बाब्वे. एकूण रक्कम झालेली आहे जवळजवळ तीन हजार तीनशे तेहतीस रुपयाचं रक्कम जमा झालेली आहे. अजून अर्धा खेळ शिल्लक खेळ.